ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर ही आहे आपली बकरी, परत ही तिचा पिल्लू आहे मित्रांनो. पाहू शकता किती छान असं पिल्लू आहे तिचा. आता जवळजवळ आठ दिवसाचा झाला आहे मित्रांनो. किती छान दिसू राहिला पाहू शकता तुम्ही. ही तिची मम्मी पाहू शकता, ही लई मोठी बकरी आहे मित्रांनो. आणि हा तिचा पिल्लू किती छान दिसू राहिला पाहूया. हा तिचा पिल्लू आहे मित्रांनो, पाहू शकता किती छान तिच्या वाणी दिसू राहिला, सेम तिच्या वाणी कलर आहे. ये रे, आरामात बसले मित्रांनो तो चारा खाऊन. पाहू शकता त्यांना जाळी लावली आहे इकडं तिकडं, म्हणजे दुसरे बकरी यायला नाही पाहिजे म्हणून असं जाळी लावली मित्रांनो. पाहू शकता निवांत त्याच्यात राहता, त्याच्यात त्यांना चारा पाणी करून देतो आणि निवांतपणे त्याच्यामध्ये राहतात ते आरामात बसून खाऊन पिऊन व्यवस्थित राहतात.